पण Satav Patil, Satav sir, hello sir, एक मिनिट हा, जरा थोडं बोलायचं. आपण हा जो आ, कार्यक्रम मोफत शिबिर जे आयोजित केले, महाशिबिर आहे, तर याच्या पाठीमागचा उद्देश काय, म्हणजे थोडक्यात?
तसं पाहिलं तर हे आमचं मोफत महाआरोग्य शिबिर हे पर्व चौथे. आमचे बंधू केतन दादा यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी आम्ही हे आयोजित करत असतो. ह्याचा मुख्य उद्देश म्हणजे आपली गोरगरीब सामान्य जनता की ते थोडेफार पैसे किंवा पोटाच्या खळगी भरण्यासाठी दैनंदिन इथं त्यांना दवाखान्यात जाणे किंवा दैनंदिन गरजा भागवणे ह्या गोष्टी त्यांना उपलब्ध होत नाही, तर त्यांना ह्या गोष्टी जागच्या जागी उपलब्ध व्हावा. सर्व प्रकारचे आजार, सर्व प्रकारचे अपंगांसाठी उपकरणे, सर्व ज्येष्ठांसाठी लागणारी सहाय्यक उपकरणे हे सगळं एकाच ठिकाणी एकाच छताखाली मिळाव्यात. ह्या माध्यमातून हे मागील चार वर्षापासून आम्ही सुरू केलेला उपक्रम, त्यामध्ये जवळपास केतनदादांच्या माध्यमातून सातशे पन्नास पेक्षा अधिक मोफत ऑपरेशन मागील तीन वर्षात पार पडलेली आहेत आणि येत्या काही काळात या ऑपरेशनांची संख्या वाढू नये अशी ईश्वराला प्रार्थना आहे. पण जर असे कोण रुग्ण असतील तर त्यांची सेवा करण्यासाठी आणि त्यांना व्यवस्थित करण्यासाठी केतनदादांच्या माध्यमातून आणि आमच्या सर्व टीमच्या माध्यमातून सातत्याने उपक्रम राबवले जातील.
अजून दुसरे काय काय कार्यक्रम केले? मी आता एक जणाला विचारलं, अं, ते बाबा इथलचेच होते, त्यांनी सांगितलं सातव साहेब खरंच चांगले आहेत, ते अं, आम्ही शब्द दिला ते पाळतात, किंवा कोणची अडचण असली आम्ही त्यांना फोन करून बोलवतो ते येतात. खरंच तुमच्याबद्दल सहानुभूती जा सर्वात जास्त आहे. पण अं, अजून दुसरे काय काय काम केलेत आपण?
या व्यतिरिक्त आम्ही दरवर्षी तीन मार्चला एक मोफत आधार कार्ड शिबिर देखील राबवतो. त्याबरोबर सरकारी सर्व योजना, सुकन्या समृद्धी योजना लहान मुलींसाठी, तर मोफत आधार कार्ड मशीनमध्ये संपूर्ण भारतात एका दिवसात सर्वात जास्त लोकांची कामं करण्याचा विक्रम आमच्या नावावरती आहे. साडेआठ हजार लोकांची कामं एका दिवसात केले, त्याला चार पाच वर्ष सातत्याने ते शिबिर असतं. सुकन्या समृद्धी योजनेचे चार हजार दोनशे लहान मुलींचे कार्ड स्वखर्चातून काढून दिल्यात. त्याबरोबर wagholiसाठी एक आपल्या पुढच्या पिढीला चांगलं प्रदूषण मुक्त हवा आणि चांगलं क्लायमेट मिळावं या उद्देशाने जवळपास ह-, हरित wagholi नावाने आम्ही दहा हजारपेक्षा अधिक झाडं लावल्यात. त्याबरोबर समाजोपयोगी कामं, वॉटर, गटर, मीटर यासारखी असंख्य कामं सुरू असतात.
आता आपण अं, प्रभाग क्रमांक तीन मध्ये उमेदवार आहेत, बरोबर आहे ना?
चालू आहे तयारी. आता लोकशाही आहे, जनता जे ठरविल त्या हिशोबाने मायबाप जनता जसा आशीर्वाद देईल, पण तयारी सुरू आहे.
तयारी चालू आहे. आपण निवडून आल्यानंतर इथं जे wagholiमध्ये ट्रॉफिकची जी समस्या आहे त्याच्याबद्दल काय बोलतो?
सगळ्यात महत्त्वाचा आणि ज्वलंत प्रश्न आहे ट्रॅफिकचा. जो आपला मुख्य नगर रस्ता आहे तो या नगर रस्त्यावरती अत्यंत भार असल्यामुळं आणि wagholi हे पुण्याचं प्रवेशद्वार समजलं जातं, त्याच्यामुळे इथं ट्रॅफिकची समस्या अत्यंत बिकट आहे. तर त्या मुख्य रस्त्याला जे काही पर्यायी रस्ते, आरपीचे रस्ते जे गेले अनेक वर्षांपासून कागदावर आहेत, ते एक खांदवे नगरचा बाह्य वळण रस्ता आणि एक सेम साई सत्यममधून इकडे बकोरी फाट्याकडे जाणारा बाह्य वळण रस्ता, या तीस मीटर आरपी रस्त्यांवरती आम्ही काम करतोय. त्याचे एस्टिमेट तयार केलेत, त्याच्यासाठी फंड कुठून गोळा करायच्यात याच्यासाठी आम्ही असेल, आमचे आमदार माऊली आबा कटके असतील, सगळ्यांच्या माध्यमातून काम सुरू आहे. लवकरच तोही प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही विक प्रयत्नशील आहोत.
धन्यवाद. सातव साहेबांनी Wadgaonsheri Samacharची बात केल्याबद्दल धन्यवाद. आणि असंच काम ज्येष्ठ नागरिकांचे हो, प्रत्येक नागरिकांचं हो- व्हायला पाहिजे काम आपल्याकडून. धन्यवाद. नमस्ते.
चला त्या हँडिकॅप.